नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, विविध योजनांची माहिती. पुढील योजना आहे मुदत कर्ज योजना, शैक्षणिक कर्ज योजना, सूक्ष्म वित्त पुरवठा, थेट कर्ज योजना. योजनेचा प्रकार राज्य शासन. संक्षिप्त माहिती. योजनेचा उद्देश राज्यातील अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे. समाजातील दुर्बल व दुर्लक्षित अपंगांच्या जीवनातील अंधकार दूर करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणावे या उद्देशाने स्वतंत्र महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे, अपंग प्रवर्गासाठी. योजनेच्या प्रमुख अटी: लाभार्थी किमान 40% अपंग असलेला असावा. अर्जदाराचे वय 18 वर्ष व त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराने निवडलेल्या व्यवसायाचे त्या अर्जदारास ज्ञान किंवा अनुभव असावा. अर्ज करण्याची पद्धत: अपंग व्यक्तींना अल्प व्याजदराने स्वयंरोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. अर्ज करण्याची पद्धत: राज्यातील सर्व जिल्ह्यात महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळांमार्फत या महामंडळाचे कामकाज पाहण्यात येते. जिल्हा कार्यालयात प्रत्यक्षरित्या कर्जाच्या ऑनलाईन अर्जांची विक्री व कर्ज वितरण करण्यात येते. अशा पद्धतीने कर्ज स्वीकृत व मंजुरीबाबतची कार्यवाही सुरू आहे. योजनेची वर्गवारी: सदर मंडळांमार्फत अपंग व्यक्तींना शैक्षणिक कर्ज, स्वयंरोजगारासाठी आणि आर्थिक उन्नतीसाठी कर्ज देण्यात येते. जिल्हा कार्यालयाचे नाव, दूरध्वनी क्रमांक: महाराष्ट्र राज्य अपंग वित्त व विकास महामंडळ, वांद्रे, मुंबई 51. दूरध्वनी क्रमांक 022 26591620 किंवा 22 फॅक्स 022-26591621. संकेतस्थळ खालील नमूद केलेले आहे. धन्यवाद. नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, मुंबई उपनगर, विविध योजनांची माहिती. पुढील उपयोजना आहे शालांत परीक्षोत्तर, मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची योजना. योजनेचा प्रकार राज्य शासन. संक्षिप्त माहिती. योजनेचा उद्देश अपंग विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे. योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे, अंध, अंशतः अंध, कर्णबधीर, अस्थिव्यंग, मतिमंद, मानसिक आजार व कुष्ठरुग्ण मुक्त अपंग विद्यार्थी. योजनेच्या प्रमुख अटी: इयत्ता 10वी व पुढील सर्व पदव्युत्तर सनद अभ्यासक्रम, पदविका, प्रमाणपत्र, तांत्रिक, औद्योगिक व व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणारा अपंग विद्यार्थी असावा. मागील वर्षी परीक्षेत नापास झालेला नसावा. अपंगत्वाचे प्रमाणपत्र 40% व त्यापेक्षा जास्त असावे. अपंगत्वाचा दाखला वैद्यकीय महामंडळाकडील असावा. उत्पन्नाची अट नाही. अर्ज करण्याची पद्धत: विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करणे. योजनेची वर्गवारी शैक्षणिक. संपर्क कार्यालयाचे नाव: जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व व सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुंबई शहर उपनगर. संकेतस्थळ खालीलप्रमाणे नमूद केलेले आहे. धन्यवाद.